नमस्कार, मी राजश्री. आपण बघू शकताय की माझ्यासोबत आहेत ते तरडगाव, जेथे पहिलं उभं रिंगण माऊलींचं होत असतं, तेथील माऊली माझ्यासोबत आहेत. तर हे यांच्या ग्रुपचं नावही ज्ञानेश्वर माऊली सेवादल आहे. तर यांनाच आपण विचारूया की ही पालखीसाठी काय अशी विशेष सेवा देत असतात. तुम्ही पकडा आणि बोला.
आम्ही तरडगावच्या वतीने माऊली सेवादल म्हणून गेली दोन दहा ते बारा वर्षे या पालखीची सेवा करत असतोय. माऊली पाचं जे पहिलं रिंगण असतं ते चांदोबाचं लिंब ते तरडगाव या दरम्यान उभं रिंगण असतं, त्याच्यासाठी आम्ही त्याच्या दुतर्फा झा वृक्षारोपणाचा आत्ता आत्ता एक आठच दिवसापूर्वी वृक्षारोपण केलेलं आहे आणि आमची ही सु संकल्पना पंढरपूरपर्यंत करण्याची आहे. आणि त्याचबरोबर पालखी तळे ते आम्ही दोन तीनशे झाडं लावलेली आहेत की त्यांचा एक दहा वर्षापासून संगोपन केलेलं आहे. या वारकऱ्यांना आम्ही जास्तीत जास्त सु सुविधा गावाच्या वतीने देत असतो. राहण्याची, खाण्याची, पिण्याची, पाण्याची, कोणत्याही तऱ्हेचं त्यांच्या सुविधांना अपुरता नसावी या दृष्टीने आम्ही काम करतो आहे आणि करीत असतो. सर्व तिथल्या सुखसोयींच्या साठी आम्ही गेली आठ दिवस राबत असतो. ग्रामपंचायत, आमचं गावातली मंडळी यांनीही फार सहकार्य केलं आहे. दरवर्षी जे काय त्यांच्या सु सुखसुविधा असतात त्याच्यासाठी अघोरपणे आठ ते दहा दिवस झाला आम्ही कार्य करतो आहे सर्वजण आणि जास्तीत जास्त त्यांना सु सुखसोयी सुविधा की कोणत्याही प्रकारची अडचण न व्हावी ह्या दृष्टीने आम्ही सर्वजण गावकरी अशा सेवाभावी संस्था मदत करत असतो आणि नेहमी करणार आहोत असं मी गावच्या वतीने सांगतो.
आणि आपण ही सेवा किती वर्षांपासून पुरवत आहात?
आम्ही गेली दहा ते बारा वर्षे ही सेवा करत असतो आणि हे सेवा दलातील आमचे का का कार्यकारी सदस्य दम सर्वजण दर आठवड्यातून गावच्या प्रत्येक मंदिराची, प्रत्येक शाळेतली, आरोग्य केंद्राची, स्मशानभूमीची, मंदिरांची झाडलोट मनापासून दररोज दर रविवारी चार ते पाच तास स्वयंस्फूर्तीने करत असतात.
टीम सगळी टीम सदस्य सगळे
आणि ही सुविधा आम्ही गेली दीड वर्ष झालं करतोय आणि हे अशा अहोरात्र अहो काळ आम्ही टिकवणार आहोत एवढं मी सांगतो आणि थांबतो. आणि आणि गेली वर्षभरात दीड वर्षभरात आम्ही बऱ्याच संकल्पना राबवल्या. पंढरपूरमध्ये पण गेलो, मा वाळवंटापर्यंत सगळं झाडलोट करून नदीपर्यंत, त्याच्यानंतर असंच बालाजीलाही गेलो, आळंदीलाही गेलो, सगळ्या ठिकाणी आम्ही या अशा जाऊन संकल्पना
नदीपर्यंत.
आणि ही सेवा तुम्ही पालखी नंतरही देत असतात का?
राबवित असतो.
कारण तेव्हा ती खरी गरजेची असते.
ही सेवा आम्ही दर नाही मॅडम आम्ही मॅडम आम्ही हे दर आठवडे आठ ते बारा कमीत कमी पन्नास ते साठ जण मुलं एकत्र येऊन स्वच्छता अभियान राबवत असतो.
रविवारी दर आठवड्याला आठवड्याला आमच्या स्वच्छता मोहीम असते आमची.
आणि कोणाला कुणीही आम्हाला का सांगायची ही काही गरज नसते की हे करा ते करा.
आमचा मोटोच तो आहे की स्वच्छतेतून समृद्धीकडे.
आणि गावात जी झाडं लावली त्या झाडांनाचं सुद्धा संगोपन दर आठवड्यातून आम्ही पाणी घेतो घालत असतो.
आता राहुटे कांडीची सांगा.
आणि आत्ता आम्ही इथं आलो होतो ना मॅडम, आम्ही आत्ता इथं जे आलो ते याच्यासाठी की हे या पालखीचे चोपदार आहेत, त्यांना राहण्यासाठी आम्ही एक राहुटी द्यायला आलो आहे आत्ता, आणि ते आम्ही सगळ्या सेवादलाच्या वतीने त्यांना आता सुपूर्द करणार आहोत. ही आम्ही त्यांची सेवा म्हणूनच करणार आहोत आणि त्यांनाही आम्ही एखादी एक विनंती करणार आहोत की तुमच्याही काय पालखीची जे काय आमच्या हातून काही सेवा घडवायची असेल तर दरवर्षी आम्ही ती करू, ह्या दृष्टीने आम्ही त्यांच्याकडे आज विनंती करायला आलो आहे. धन्यवाद मॅडम.
खूप छान. खरं तर आपल्याला एवढं दिसत असतंय, कळत असतंय की वारकरी फक्त प- पालखीच्या पाठीमागे अगदी दोनशे पन्नास किलोमीटर पायी चालत असतात. रोजचा त्यांचा वीस ते तीस किलोमीटरचा प्रवास असतो. हे जरी असलं तरी ही जी वारी आहे एकवीस दिवसाची, ती वारी ह्या वारकऱ्यांची सुखाने हो, त्यासाठी हे सेवादल आणि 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 असे अनेक सेवादल रात्रंदिवस काम करत असतात आणि म्हणूनच त्यांचा प्रवास खऱ्या अर्थाने सुखाचा होत असतो. तर आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. जय रामकृष्ण हरी.
माळ तुळशी.